15 ऑक्टोबर 2024 रोजी भारत निवडणूक आयोगाने विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी कार्यक्रम घोषित केला. सदर दिनांकापासून आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 पासून तीनही विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी नमूद ठिकाणी सुरू होणार आहे. त्यानुसार मतमोजणी प्रक्रिया शांततेत, न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून मतमोजणीचा संपूर्ण परिसर आणि त्यालगतचे 100 मीटर परिसरात विविध साहित्य, शस्त्र बाळगण्यास, वाहनांच्या आणि व्यक्तींच्या प्रवेशास प्रतिबंध घालण्यात येत आहे. 248 सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ मतमोजणीचे ठिकाण NB Navale Sinhagad college of engineering, Kegaon, Solapur. 249 Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघ मतमोजणीचे ठिकाण नूतन मराठी विद्यालय, हरिभाई देवकरण प्रशालेजवळ, होम मैदान, सोलापूर. 251 दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ मतमोजणीचे ठिकाण बहुउद्देशीय सभागृह, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 10, सोरेगाव, सोलापूर. पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163 नुसार प्रदान करण्यात आलेल्या शक्तीचा वापर करून वर नमूद तीनही विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी ठिकाणाचा परिसर आणि त्यालगतचा 100 मीटर परिसरात खालील कृती करण्यास निर्बंध घालण्यात येत आहेत. वर नमूद तीनही विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणीच्या इमारतीच्या आतील संपूर्ण परिसरात मोबाईल, टॅबलेट, संगणक, तत्सम संदेशाची देवाणघेवाण करणारी विद्युत उपकरणे आणण्यास, वापरण्यास, हाताळण्यास प्रतिबंध असेल. वर नमूद तीनही विधानसभा मतदारसंघाचे मतमोजणी इमारतीमध्ये तंबाखूजन्य पदार्थ, आगपेटी, लायटर, ज्वालाग्रही पदार्थ अथवा कोणतेही घातक पदार्थ किंवा वस्तू घेऊन प्रवेश करणे. नमूद तीनही ठिकाणी विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्राच्या परिसरात निवडणूक विषयक अधिकारी, कर्मचारी, उमेदवार, उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधी आणि निवडणूक कार्यालयातून दिलेल्या ओळखपत्रधारक व्यक्ती यांच्याशिवाय इतर व्यक्ती यांना मतमोजणी केंद्राच्या परिसरात प्रवेश करणे. कोणत्याही प्रकारचे शस्त्र बाळगून तीनही विधानसभा मतदारसंघाच्या मतमोजणी केंद्राच्या परिसरात प्रवेश करणे. पत्रकार, माध्यम प्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष मतमोजणी कक्षामध्ये मोबाईल आणि कॅमेऱ्यासह प्रवेश करणे. सदर बंदी आदेश निवडणूक प्रक्रियेशी संबंधित अधिकारी, कर्मचारी वृंद, बंदोबस्त कामी तैनात असलेले सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार, राज्य व केंद्रीय सुरक्षा दलाचे जवान यांना लागू असणार नाही. आदेशाचा भंग करणारी व्यक्ती भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 223 प्रमाणे शिक्षेस पात्र होईल. हा बंदी आदेश 23 नोव्हेंबर 2024 रोजी 5 पासून मतमोजणीची संपूर्ण प्रक्रिया संपेपर्यंत अंमलात राहील, असे आदेश पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार यांनी दिले आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.